आणि हनुमंत गणपती. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज मी बालभारती भाग एक या धड्या या पुस्तकामधला एक पाठ सांगणार आहे. त्याचे नाव माय मराठी आहे. ती एक कविता आहे. मी त्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. माय मराठी आहे. त्या धड्यामध्ये एक बाई दि बाई दिलेली आहे. ती बाई ती जातं दळत दळत एक गाणं म्हणत आहे. त्या गाण्यामध्ये तिच्या माहेरचा उल्लेख केला आहे. म्हणजे ती माहेरविषयी काहीतरी बोलत आहे. म्हणजे तिला माहेरची आठवण येत आहे. तिच्या भावाची, बहिणीची अशी आठवण तिला येत आहे आणि ती त्या पाठामध्ये जातं दळत दळत दळण करत करत तिच्या माहेरची आठवण व्यक्त करत आहे. म्हणजे आठवण काढत आहे. माहेरची आठवण ती खूप छान अशा भाषेमध्ये काढत आहे. तिला तिच्या भावा भा भावाची व माहेरची आठवण येत आहे. म्हणून ती जातं दळत दळत आपल्या भावाची, बहिणीची अशी माहेरची आठवण काढत आहे.